जर एखाद्याला फसवण्यात तुम्ही यशस्वी झालात तर तो माणूस मूर्ख आहे असं समजू नका. त्या माणसाच्या विश्वासाला तुम्ही पात्र नव्हता असा त्याचा अर्थ आहे. जितकी प्रसिद्धी मिळवाल तितके शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी, जळणारे जास्त निर्माण होतील. क्षेत्र कोणतेही असो, प्रभाव वाढू लागला की तुमची बदनामी होणं अटळ असतं. कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजेच सुखी जीवन होय. जितके मोठे मन तितके सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. ज्याला समजूनच घ्यायचे असते त्याला न सांगता सर्व काही समजते, पण ज्याला समजूनच घ्यायचे नसते त्याला लाख सांगा, त्याला कधीच काही समजणार नाही. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकणे शक्य नसते. आयुष्याचं सुख कशात आहे माहीत नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा, हीच खरी श्रीमंती. दुःख गिळून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणे म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणे म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखे वागणे म्हणजे अनुभूती. हवेची पण गंमत असते ना, चाकातून गेली की चाक पळत नाही आणि डोक्यात गेली की चांगलं वाईट कळत नाही, चांगलं वाईट कळत नाही. जीवनात अर्धे दुःख चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्याने येते आणि बाकी अर्धे दुःख खऱ्या लोकांवर संशय घेतल्याने येते. मैत्री व नाती ही एक कांद्यासारखी आहे, ज्याला भरपूर थर आहेत, जे तुमच्या आयुष्यात स्वादिष्ट चव आणतील, पण जर तुम्ही त्यांना मध्येच कापण्याचा प्रयत्न केलात तर ते तुमच्या डोळ्यात पाणी आणतील, पाणी आणतील. माणूस त्याच्या स्वभावातून ओळखला जातो, तोंड बघून कुणाचे गुण समजत नाहीत.
आयुष्यात ह्या दोन गोष्टी कधीच करू नका, खोट्या व्यक्तीवर प्रेम आणि इमानदार मित्रासोबत गेम. यशाचा कधीही गर्व करू नका. फुल कितीही उंच फांदीवर असले तरी मातीला धरून राहिले तरच उमलते. शब्दाची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडते. सुख आणि दुःख आपल्या मनात उगवलेले दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खत पाणी घालू ते जोरात वाढणार. सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो, तर तो आपुलकीच्या शब्दांनाही असतो. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite.